नमस्कार, नितीन पांढरे, मेहकर. हे आपली अकरा जूनची पेर आहे आणि आत्तापर्यंत या सोयाबीनला डिफ्रेशचे तीन स्प्रे झाले आहेत. बघू शकता, एक नंबर काळोखी, एक नंबर हाईट आणि एक सारखा प्लॉट झालेला आहे सोयाबीनचा. आणि आपण संत्र्यावर बी स्प्रे घेत असतो डिफ्रेशचा. महिन्यातून एकदा खालून सोडत असतो आणि दोन स्प्रे घेत असतो. हे आपले तीन वर्षाचे संत्रे आहेत. चमक, फुटवे आणि तीन वर्षाच्या झाडाची तुम्ही ग्रोथ पाहू शकता, कारण की झाडाची उंची कमीत कमी पाच फुटाच्यापर्यंत गेलेली आहे. आणि ह्या सोयाबीनवर बी आपण म्हणजे प्रत्येक पिकाला डेफ्रेशचा वापर करतो. बघू शकता तुम्ही, एकसारखी हाईट आहे सोयाबीनची सध्या आणि फळधारणा जबरदस्त झालेली आहे. धन्यवाद.